खरं खरं.
कपडे जरी असले तर त्याला खिसा नसतो. आणि शेवटी ज्या वेळेस माणूस स्मशानभूमीत येत असताना अंगावरती कपडा बिलकुल नसतो.
हा
तो कोणता असतो? पांढरा कपडा.
पांढरा कपडा असतो.
करगुटा देखील ठेवत नाही आणि त्याला देखील खिसा नसतो.
खरं खरं.
म्हणून म्हातारे, हे संपूर्ण आयुष्य उघडं असताना लाजायचं कशाला?
ला
स्त्री आणि पुरुष दोन नाही, मी तुमच्यात आहे, तुम्ही माझ्यात आहात.
आता कपडा अंगावर असताना लाजायचं कशाला म्हणजे हे काढून टाकू का?
तसं नाही तर म्हातारे, हे संपूर्ण वस्त्र आज सगळं जग नागवा आहे आणि त्यासाठी वस्त्राची माझ्याजवळ लाज बाळगू नका, कारण मी तुमच्यात आहे, तुम्ही माझ्यात आहात.
खरं खरं खरं. आता काय हो काय म्हणतोय का काय मला काही कळेना.
हा,
मी वस्त्राच्या वस्त्र अंगावर नसावं म्हणतो, काय तुमचं म्हणणं काय आहे?
मी तुझ्यात आहे, तू माझ्यात आहेस, हे तुला पटवून दाखवू का?
काय की हा डोळा
हा काय आहे? डोळा पुरुष आहे का स्त्री आहे?
पुरुष
पुरुष आहे. डोळा पुरुष आहे, त्याच्यावरती पापणी स्त्री आहे की पुरुष आहे?
स्त्री आहे.
बरोबर.
होय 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 होय
हे नाक आहे, हे नाक पुरुष आहे का स्त्री आहे?
पुरुष आहे,
नाक पुढे आहे, हा स्त्री आहे का पुरुष आहे?
स्त्रीच आहे की.
स्त्री आहे. तिथून खाली ये.
आता हे असं कुठे वर जायचं आहे?
यायची नालायक, तुझ्या असं कुठं जायचं आहे?
आमचा जीव भेंडाळून तर खाली करायचा आहे.
तसं नाही ग. पुरुष आणि स्त्री असल्याशिवाय हे शरीर नाही.
खरं खरं.
माझी भक्ती करा आणि आपला मार्ग ताबडतोब मोकळा करून घ्या.
हे बघ, ह्यो आपल्याला दिवसभर वरडायला लावलं. सगळेजण मध्ये मिळून एक भक्ती करते आणि आमचा मार्ग मोकळा.
शबास, करा भक्ती आणि मार्ग मोकळा करून घ्या. करा सुरुवात.
चला.
मला नाडिली ग, मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट धडा मला नाडिली ग, मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट धडा मला नाडिली ग, मला नाडिली.
मला नाडिली ग मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली. मला नाडिली ग मला नाडिली. मला नाडिली. गीताचा नीट उभा चितिका ठेवणे तो एक हारी. गीताचा नीट चितिका ठेवणे तो एक हारी. आला राग मज बोलले भारी. आला राग मज बोलले भारी. मला नाडिली ग मला नाडिली. मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली. मला नाडिली ग मला नाडिली. फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली. कृष्णाने फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली. मला नाडिली कृष्णाने फोडिली वाट मला नाडिली ग मला नाडिली.
मला नाडिले कृष्णाने फोडिले माठ तडा तडा मला नाडिले ग मला नाडिले मला नाडिले कृष्णाने फोडिले माठ तडा मला नाडिले ग मला नाडिले. दामू कवीची आकलीचे भारी, आकलीचे भारी प्राचीन वाणी. दामू कवीची.